मी सहज, मी एक नागरिक म्हणून विचारत आहो.
जनरली माहिती मातीचा अधिकार दिला
तुम्ही पाहिले का तिथे मातीचा घर होता? एक सहज विचारतोय मी.
नाही, तेवढा तेवढा लक्षात नाही आला.
तुम्ही सरपंच म्हणून नाही, हा जो विषय तुम्हाला हे करून राहिलो.
नाही नाही, हो, मला तुम्ही विचार द्या. आपला त्यांचा कसं आहे, मी तुम्हाला सांगतो अगोदर म्हणतात अगोदर त्याचा घर होता नाही होता हे त्यांना माहित आहे पूर्ण. नाही, पण तुम्ही सांगू शकता ना.
तुम्हाला नाही दिसला ना एवढा. आता पहा, तुमची वय किती आहे सध्या?
मी त्या 34.
34 वर्षाच्या वयात जेव्हा तुम्ही 5-7 वर्षाच्या साल उमजीत आल्या तेव्हापासून तुम्हाला मातीचा घर दिसला का त्या ठिकाणी 187 वर?
नाही.
नाही दिसला ना. मग तुम्ही जेव्हा आता कारकिर्दीत आले, मागच्या रेझिमला तुमची पत्नीच होती सरपंच, तेव्हा बी कारभार तुमच्या लक्षातच आहे ग्रामपंचायतचा.
हो, बरोबर. हो हो हो.
तर त्या पण काळात तुम्हाला माहित आहे ना ते मालकी कोणाच्या, ती जे 187 जागा कोणाची असेल, ग्रामपंचायतच्याच मालकीची होती.
नाही नाही, तो 187 हा ग्रामपंचायतच्या अधिकाराचा आहे.
हो, त्याचा बांधकाम 187 वरच आहे ना, 187 वरच आहे ना.
हा रेकॉर्ड, हा हा 187 हा बांधकाम ग्रामपंचायतच्या नावानं आहे.
कोणत्या जागेची आहे? त्याच जागेची
हे ग्रामपंचायतला लेखी काहीच माहितीच नव्हती सर जनरली, म्हणजे आपल्याला माहितीच नाही ना.
कधी?
हा 187 वर ग्रामपंचायतच्या नावावर जागा आहे म्हणून.
मग तेच म्हणून राहिलो, 187 ग्रामपंचायतच्या नावावर जागा आहे तुम्हाला माहित नव्हती.
नाही नाही.
पण ज्यावेळी त्यांना त्या जागेवर बांधकाम करतो कोणताही व्यक्ती, त्यावेळी साहेब जागेचा पाठपुरावा करावा लागते.
हो, त्यावेळेस
तुम्ही हेच नाही केला, सगळ्यात मोठा गुन्हा तो आहे.
हे ऐकून तर घ्या. जागेचा पाठपुरा कसा राहते, त्या जागच्या गाव नमुना 8 देते ग्रामसेवक.
हम्म. हो.
तो ग्रामसेवक आपला काय काम आहे पाठवणे सरांना माहित आहे.
हम्म.
तर तो आपला जो प्रस्ताव आहे तो पंचायत समितीला पाठवतो.
हो, ते मलाही माहिती आहे.
आता हा जसा 182चा दिला का 183चा दिला गट, त्या गटाचा जिओ टॅगिंग करावं त्याचा करण्याचा अधिकार आहे.
ओरिजिनल वाली घेणे करंटची त्याच्याकडून. करंटची एक ओरिजिनल द्या, ओरिजिनल देणे. हो, तर ते आम्हाला दे ना प्रत.
हम्म.
आता त्याच्या कर्मचाऱ्याने तसा केला तो तो त्याचा विषय झाला.
ती दे ना आम्हाला.
तो जागेच्या विषयात माझा विषयच नाही सर.
ते आम्हाला द्या ना. झेरॉक्स नको काढू, तुम्ही झेरॉक्स काय भले ते आम्हाला द्या.
मी कसा आहे, लोकप्रतिनिधी आहे, माझ्याकडे आलेल्या सगळ्या लोकांच्या कामं करणे हा माझा अधिकार आहे.
बरोबर.
मी कोणाच्या कामं थांबवू शकत नाही की तुहा काम हो नाही किंवा तुहा काम करायचा नाही आहे.
रेकॉर्ड ठेवण्याचं काम तर ग्रामसेवकाचा आहे, तो मी मानतो.
ग्रामसेवकाकडे आहे. हो, त्याच्याबद्दल जर माहिती जे आहे तो त्याच्या अधिकारात जसा मृत्यूचा दाखला आहे.
पण तरी पण सरपंच पाहते साहेब, हे घरकुलाचे सगळे कामं नाही का, कोणाची जागा आहे मेंबर पाहते का कोणाची जागा काय आहे, कोण कुठं घरकुलाचा प्रस्ताव
नाही नाही नाही, ऐकून हो ना, पाहतो ना.
कुणाला दिले आहे, कुणाला घरात जरूरत आहे.
टाकून राहिलाय, कोणाले हा हे जरूरत आहे, हा सगळा कारभार सरपंचाच्या हातातूनच जाते साहेब. सरपंचाला विचारल्याशिवाय कोणीच काही करत नाही.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे पण
कारण माझ्याही गावात
ज्यावेळेस गावाची तंटामुक्ती लागते त्या तारखेला, तर त्या कामाकडे तुमचं लक्ष पाहिजे होता.
हो अगदी बरोबर.
याचा पाठपुरावा तुम्हाला तुमच्याकडे रेकॉर्ड पाहिजे होता, तुम्ही रीतसर घ्यायला पाहिजे होता की कोणत्या जागेवर काय घरकुल आहे.
त्या कामाकडे तुमचं लक्ष पाहिजे होतं.
चला ठीक आहे, गेलेल्या गोष्टी नंतर तुम्ही त्या कागद जमवायला पाहिजे होते.
नाही नाही, माझ्यावर तक्रार आली तर मी दिलो सर लेखी काम थांबवा म्हणून त्याचं.
दिल्या ना, पण तुम्ही तपशील केल्या का?
पण त्याचं काम नाही थांबला ना तो.
आता मी तुम्हाला विचारतो एक सरपंचाच्या नात्याने, त्याचा घर कोणत्या जागेवर बांधलेला आहे, कोणत्या गट नंबरवर आहे?
ते डॉक्युमेंट कुठे ते? आता त्याचे कोर्टला दिला आहे तर तो ग्रामसेवक
पुरे डॉक्युमेंट दे मला.
सगळ्या कागदावर पेपरवर सगळं काही बातम्या आल्या साहेब. ते पुरी फाईलची फाईल आहे याच्याकडे.
187 हा ऐकून तर घ्या सर, 187 हा गट क्रमांक हा ग्रामपंचायतला नाही, त्याची लेखी नोंद पण अतिक्रमणाची ग्रामपंचायतला नाही.
माहितीच्या अधिकारही आहे तिथे. नाहीये.
नाही. गावनमुना आठ कसा राहते जनरली, तो पूर्ण राहते गावाचा क्रमांक सहित 1 2 3 4 5 6 असा तो क्रमांक राहते सर. हा 187 ग्रामपंचायत कार्यालय अतिक्रमणाची जागा असा उल्लेख ग्रामपंचायतच्या गावनमुना आठवर नाही सर.
नाहीये.
नाही.
सरपंच साहेब, खोटे नको बोला तुम्ही.
राकेश आहे?
चेक करा ना तर.
राकेश
कुठे गेला?
काऊन असायला तर पाहिजे,
आला तो रेकॉर्ड ऑन रेकॉर्ड.
नाही नाही नाही.
असायला पाहिजे, कोणाच्या तरी नावावर असायला पाहिजे. सिटी सर्वेत नमूद आहे 187.
पण मला एक सांगा, मी मला जो खोटा काऊन बोललो का? मला एक सांग, 187 हा सरकारी ग्रामपंचायतच्या नावानं गट आहे असा रेकॉर्ड आपल्या ग्रामपंचायतला आहे का?
म्हणजे 10 वर्ष झाले तुम्ही आता सत्तेवर आहात.
हो,
6 वर्ष झाले.
तो हो 6 वर्ष म्हणा, 5 वर्ष म्हणा, बरोबर.
ते मागचा रेझिम, हा रेझिम.
पुरावा याला दिलं ना, यांनी पुरावे याला दिलं ना, मग याच्या काम आहे की त्या ऍक्शन घेणं तात्काळ, त्याच्यात पावर आहे.
यायला पुरावे दिले. हा.
पण मला सांगा, पहिली गोष्ट एक थातूर मातूर पत्र देवाच्या पहिले सरपंच साहेब तेथेच होते, उपसरपंच तेथेच होते.
हो, बघितलं ना मी, उभे आहेत तर
अरे तर भाऊ ते तंटामुक्तीचा विषय होता ना त्या दिवशी.
तुरंत तुरंत पोलीस हा करायला पाहिजे ना. अतिक्रमणमध्ये सचिव आणि सरपंचाच्या काम आहे तर तक्रार करणे आणि काम थांबवणे.
इथे बसला कोण आहे? बसला कोण तरी?
बाबा विल्हेवाट लागतले, तू सलाब टाकून नाही शकत.
तुमचं काम आहे साहेब.
अरे भाऊ तर त्या दिवशी राकेश भाऊ तंटामुक्तीचा विषय होता त्या दिवशी
नाही, पण तुम्हाला माहिती आहे ना, हा घरकुलचा विषय आहे साहेब.
नाही.
लोक आहेतच नाही इथे.
187 मध्ये बांधकाम होऊन राहिला अतिक्रमण मध्ये, हा माहित नव्हता साहेब मला.
तंटामुक्ती लोक आहेत का?
पहा, तंटामुक्ती दिसते.
मग त्याच्यानंतर मी तर तुम्हाला फोनवर बोलले म्हणजे नाही, हे सगळे होते तेव्हा तिथं तो घेऊन आला होता तर मोबाईल, म्हणजे इथं परस्पर यांनी दाखवून राहिले आहेत की ते बोलत होते म्हणून तुमच्याशी काय.
माझ्यासोबत
हो, फोनवर आहे उपसरपंच.
नाही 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 नाही, हा नाही,
हे वाद करासाठी दुकानात आलं ते
हा वाद करासाठी
समाजाबरोबर.
समाजासोबत.
हा,
यायच्या घर बहुत दूर आहे, हा दुकान दूर आहे.
हे कोण आहेत?
उपसरपंच आहे आणि त्याच्याच पहिले हे दोघं जण पहा, सरपंच उपसरपंच थांबवायला पाहिजे काम.
अच्छा, बांधकाम तर चालू आहे साहेब.
तर त्या दिवशी तंटामुक्तीचा होता, मोहित होता त्या दिवशी.
नाही पण साहेब तुमचं काम होता, तुम्ही
त्या दिवशी
मग
सरपंच आहे.
ऐकून तर घ्या सर,
हा एवढा घर बनला, त्याच्या बाद हा एवढा घर बनला, मग हा सलाब टाकते. हा स्वतःच आपल्या घरावर चढतोय, सलाब टाकते.
तुम्ही साहेब तिथं बघा उभे आहात तर तुम्ही सरपंच आहात. जरी तंटामुक्तीवाली केस असेल पण तुमचं काम होतं तिथं ऍक्शन घ्यायचं.
मला हा 187 मध्ये अतिक्रमणामध्ये बांधकाम होऊन राहिला हा त्यावेळेस मला माहिती नव्हता सर.
हे बघ,
पण तुम्हाला तर माहिती आहे ते ग्रामपंचायत जागा आहे म्हणून.
हे माहिती नव्हती, पण हा ते तुम्हाला अर्ज दिला होता तंटामुक्तीपर्यंत सगळं आहे.
अर्ज 14/6चा पहा, एक गोष्ट लक्षात ठेवा, अर्ज 14/6चा होता, घर बनवलं 1/7ले, म्हणजे अर्ज येऊन किती दिवस झाले ते पाहून टाका दिवस.
एक महिना आधी.
अरे 14/6 तुला अर्ज आला, मी 15 तारखेला दिलो ना त्याला.
हो हो, मी पत्र म्हणतो ना, तुम्ही पत्र दिल्या पहा साहेब, पत्र दिल्या मी मान्य करतो.
मला तुम्ही देत मला ग्रामपंचायतून फोन केला, मी बाहेर होत्या.
3 पत्र धातूर मातूर दिल्या. आता आमचे पत्र आले तुम्हाला द्यावंच लागेल, कारण कोणी विचारतील तर ते पत्र दिल्यावर सुद्धा तुम्ही त्या फोटोमध्ये दिसून राहिले ना, त्या तारखेच्या पहिले दिसून राहिले ना, अर्ज देवाच्या पहिले दिसून राहिले ना.
नाही मला जे व्हिडिओ सांगितलं मी त्या पद्धतीने दिलं. हो तर तुम्ही मला पहिल्या अर्ज देवाच्या पहिले जे तंटामुक्तीचा तो वाद होता का तो ते कालम हटवणेवाले ते त्याच्याजवळून.
हा हो.
त्यासाठी मला तू बोलवला होता सकाळी.
हो.
विषय बरोबर आहे.
हो.
तेव्हा तो 187 अतिक्रमण आहे हा मला माहित होता का?
14 साली आम्ही दिलो ना जी.
14/6च्या पहिलेची गोष्ट होता दादा ते.
14 साली आम्ही दिलो ना जी.
ते फोटो केव्हाची हो?
पहा ना तुम्ही.
फोटो केव्हाची?
तारीख आहे तिथं? तिथं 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 तिथं.
किती आहे?
फोटो केव्हाची होते? ज्या दिवशी तुम्हाला बोलवला होतास का भाऊ हा पाय.
कुठे गेली फोटो?
मागे हे आहे ते. नाही, तो नाही, तो नाही, पलटो.
हे फोटो पाय माझी गाडीवर बसली वाली ते बघ फोटो पाय.
हे हा पहा. हा बा, हे त्याची पत्नी हो.
हम्म.
येते मंदुरा त्याची आजी पहा, 21/4 याला होता.
अरे ते हा ते दाखवशील माझी फोटो तर पाय बिले. हा हे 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 फोटो दाखव, हे वाले. हे किती तारखेची हो?
हे बा,
म्हणजे ग्रामपंचायतमधून 21/4
28 येते तारीख नसेल लिहिली, हे
हे हे
झाला आहे.
तारीख नसेल लिहिली.
हे फोटो केव्हाची हो? तर दिलीप भाऊ सांगतो, ज्या दिवशी अखिलेशनं मला बोलवलं होतं भाऊ तू हा या पावाले म्हणून.
28/6.
28 तारखेची.
हा, त्या दिवशी एका दिवसा पहिले आम्ही तंटामुक्ती घेणार होता, तुम्हाला सांगला होता.
हा कंटामुळे हा त्या दिवशीची गोष्ट त्या ते चौथ्या पाचव्या
हा, तुम्ही सकाळीच आल्या ना तिथे ते उभे राहिल्या.
पण पहा, परिपत्रकाचा म्हणणं असं आहे, सचिव आणि सरपंचाच्या काम आहे एकामेकावर न भेटता ते लिहिलाच आहे.
महिन्यातली गोष्ट.
बरोबर
त्वरित दोघं पण कोण एक जण जा पोलीस स्टेशनला काम थांबवा.
बरोबर.
हा लिहिला आहे ती, हा लिहिलाच आहे, लिहिला.
लिगली आहे तो, लिगली आहे तो, GR मध्ये आहे तो.
हा, काम थांबवा, चौकशी करा, अतिक्रमण आहे का आहे, नकाशा पहा, त्याच्या बाद सलग टाकू द्या.
हा GR मध्ये आहे साहेब तुमच्या. मी काय म्हणतो, तुम्ही जेव्हा
मी त्याच्या
आपले त्या
पत्र केलेलं आहे का?
त्याच्या ऐकून तर घ्या साहेब,
कोण्या तारखेला पाठवलं?
पहा, स्वतः प्रत्यक्ष सरपंच उपसरपंच जागेवर मोकदार होते.
मी ग्रामसेवकाला एक लेखी दिला होता की बाबा तू तो त्याचा बांधकाम अशा अशा पद्धतीने आहे, तू पुढील कारवाई म्हणजे तू अधिकारी पडते सरकारी, तुला जेवढं नियम नियम काय त्याला माहीत राहते तू हे GR वगैरे, तर तू आपल्या हिशोबानं ते कारवाई कर.
बरोबर,
त्याची ओशी आहे माझ्याकडे ठेवली, ते नाही दिला मी तुम्हाला.
ते बी देऊन द्या.
ते आता मी पाहिजे चौथ्या मी व्हॉट्सअपवर राकेश भाऊला पाठवून देईन.
तो पाठवून द्याल फोटो.
त्याची एक आहे ओशी माझ्याजवळ का तुम्ही हे बांधकाम म्हणजे झाले आहे याची शहानिशा करून त्या जागेवर
ते आम्हाला कसं आहे तात्काळ दिलं नाही का आता? आता आम्ही पंचायत समितीमध्ये आता जाणार आहोत.
मी राकेश भाऊ लगेच पाठवतो, घरी गेलो का पाहिला तर कुठे. हो.
कसं होते तिथं जेवढ्या जे लोकांनी ते बिल वगैरे पास केला, तुम्ही पत्र पाठवले, सगळं पाठवले, त्याच्यानंतर बी त्यांनी बिल पास केला, तर आता आम्ही त्यांच्यावर कारवाई करू ना, त्यांच्यावर कारवाई साहेबांना करायला लावू की या लोकांनी.
आणि या महिला मंडळीला घ्या, मी येतो ते त्यांच्यासमोर सांगितलं
हो चला ना.
हा, बिल कसे निघले ते सांगतो,
होतं ना.
हो
ते जेवण आला ते मीच सांगला होता खुलासा पुरा त्याच्या अभ्यास आहे आपल्याला.
सांगा.
14 साली यायला अर्ज दिलो, त्याच्या पहिले याची बिल आहेत, फटाफट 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 प्रोसेसिंगले टाकले आणि 3 साले
हो.
तंटामुक्ती झाली तेव्हा बस पहिली तंटामुक्ती लागली
फटाफट निघले, लागोपाठ बिल काढले,
भाऊ मी ऐकून घ्या भाऊ,
आहे ना, बिल काम काढा,
लागोपाठ.
बिल काढायचा अरे सांगून दे ना भाऊ, दिलीप भाऊ,
पुरे पुरे ओके काम चालू केला.
सांगा सांगा.
बिल काढासाठी त्या भाऊला माहित आहे राज्य अधिकारी तिथे बसते, तो बिल काढासाठी मी अधिकारी नाही राहत, तो पंचायत समितीचा अधिकारी तिथे राहते.
पा 3/6 3/6 बिलची प्रोसिडिंग केली आहे
नाही पण ते राहायचं, पण एकदा गेल्यावर ते जातात ना.
मला एक सांग, कोणाचं बिल आलं तर थांबवचा
पाहिलं
आणि 30/5 पंचायत समितीमध्ये
अधिकारच नाही सरपंचाचा.
पण
बिल दिला.
हो
घरडेवाई घरकुलची अधिकारी आहे,
अधिकार म्हणजे कसा माहिती आहे?
हो.
सविस्तर अधिकाऱ्याचे काम आहे. 30/6 पत्र मिळाला, याचा बिल थांबवायला पाहिजे.
बरोबर.
आणि तो जो भैसारे आहे त्यांना हा कारतास रचला.
अच्छा.
बिल काढायचा राकेश भाऊ, हा माझ्याकडे अधिकार नाही.
नाही, ह्या पंचायत समितीकडे राहते.
नाही, तो ते इंजिनियरचा राहते सातबारा.
इंजिनियर राहते.
हा सांगतो, खुलासा झाला.
हा,
30
ते पैसे
3-6ला.
5ले पंचायत समितीला अर्ज, 3/6ले
आताच बोललो ना त्याच्या तोंडावर का तू किती पैसे घेऊन त्यांचं बिल काढलास?
3-6ला.
बिल काढला, म्हणजे अर्ज देऊन पंचायत समिती बिल काढला, म्हणजे भैशारे, सविस्तर अधिकारी, हुमने आणि
हो. हो.
ते सगळे साठगाठ आहे.
बीडीओ.
हा, तर तुम्ही यासाठी जा का तुमच्या समोर तो बोललो होता ना की भाईसाहेबांना माझ्याजवळ सरपंचाने एक लेखी दिला
त्याच्यानंतर.
हा, यायचं नाव सांगलं होतं.
नाही म्हणून, ऐकून ना घ्या, तर तो लेखी पत्र आम्हाला पाहिजे बा म्हणा.
हो.
हो, या होत्या ना सगळ्या त्यांच्या.
जर तो लेखी पत्र दिला, राकेश भाऊच्या समोर सांगतो, उद्याच माझा राजीनामा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.